अं, माझं वय जास्त आहे आणि मला अधिकार आहे तो सल्ला किंवा देण्याचा किंवा त्यांना बोलण्याचा, असं त्यांनी.
संदीप,
आणि योग्य वेळ योग्य वेळी सेन्सॉरशिप तोंडावरची माझ्या निघेल असं त्यांचं म्हणणं आहे. सेन्सॉरशिप,
मी तोंडाला सेन्सर.
सध्या सेन्सॉरशिप आहे, सेन्सॉरशिप आहे तोंडाला, ती योग्य वेळी निघेल.
आत्ता सेन्सॉरशिप लावली आहे तोंडाला त्यांनी,
योग्य वेळी बोलीन असं म्हणताय.
योग्य वेळी बोलेन.
तर महाराज साहेबांना सगळे अधिकार मी बहाल केलेले आहेत. त्यांच्या वयाच्या हिशोबानं आणि या वयात त्यांना त्रास होऊ नये अशी व्यवस्था करू.
संदीप
संजय राऊत म्हणाले आठ मंत्र्यांची विकेट जाणार आहे, त्यात तुमचं नाव आहे.
असं सामनामधून आता दैनिक सामनामध्ये हे केलं आहे की संजय राऊतांचं पण असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस धक्कातंत्र करतील आणि आठ मंत्री जातील, त्यात तुमचंही नाव आहे, असं संजय राऊतांनी अजून म्हणलेलं आहे.
दैनिक सामनातून भाकीत केलंय.
खरं काय?
आता त्यांना भाकीत, त्यांचं भाकीत त्यांना विचाराल का मला विचारताय?
त्यात.
त्यांनी सांगितलेलं भविष्य आहे किंवा त्यांनी केलेलं भाकीत आहे, या संदर्भात मी कसं काय बोलू शकतो? त्या भाकिता संदर्भात सखोल माहिती त्यांनाच विचारा. कदाचित भारतीय जनता पक्षाची यादी हे राऊतांच्याकडून फायनल होऊन तिकडे जातात.
भाऊ.